नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 जून सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील पाऊस कसा राहील. तसेच 16 ते 22 जून हा मृग नक्षत्राचा दुसरा आठवडा आहे. या आठवड्यात राज्याच्या पावसाची काय स्थिती राहील? तर सर्वात प्रथम अपेक्षेप्रमाणे गेल्या आठवड्यात ज्या ठिकाणी निळा रंग दिसतो त्या ठिकाणी मध्यम पाऊस झाला किंवा मध्यम ते जोरदार पाऊस झाला. पिवळा रंग अतिशय जोरदार, त्यानंतर लाल रंग, केसरी रंग अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत, अतिवृष्टीच्या नोंदी झालेल्या आहेत. मात्र हिरवा रंग काही ठिकाणी पाहायला मिळते, प्रामुख्याने विदर्भात त्या ठिकाणी पावसाची तीव्रता कमी होती. उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये थोडीशी तीव्रता कमी राहिली, पण काही भागांमध्ये हा पाऊस मध्यम प्रमाणात झाला आहे. अपेक्षेप्रमाणे हा पाऊस राज्याच्या बऱ्याच ठिकाणी पाऊस बरसला, पण हा पाऊस मुख्यत्वे मेघगर्जनेसहित राहिला. त्यामुळे असेही काही भाग आहेत ज्या ठिकाणी पावसाने ओढ दिली. मात्र दक्षिण कोकण गोव्यात चांगला बरसलेला आहे. उत्तर कोकणाच्या आसपासही आता हळूहळू सक्रिय होतोय. आणि जर स्थिती पाहिली या दुसऱ्या आठवड्यातील तर चक्राकार वारे जे आहेत ते मुंबईच्या अगदी जवळ आहेत. त्याचा प्रभाव म्हणून 1-2 दिवस कोकण किनारपट्टी आणि त्या लागून असलेल्या घाटाच्या आसपास पावसाचा जोर हा कायम राहील. मात्र त्यानंतर ती सिस्टीम विरून जाते आणि नवीन सिस्टीम ही बंगालच्या उपसागरात दिसत आहे. पण याही सिस्टीमचा विशेष प्रभाव राज्याकडे दिसत नाही, कारण मॉडेलनुसार असं दिसतंय की सिस्टीम थोडीशी उत्तरेकडून जाईल आणि ही जर उत्तरेकडून गेली तर याचा विशेष मोठा प्रभाव राज्याच्या वातावरणावरती पाहायला मिळणार नाही. आणि जर सध्याची स्थिती पाहिली की राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत तर उत्तरेकडील भाग आहे राज्याचा, अकोलाचा भाग आहे, अमरावती आहे, बुलढाणा, जळगाव असेल, थोडेसे जालन्याचे भाग, थोडेसे छत्रपती संभाजीनगरचे भाग, काही नाशिक, काही धुळेचे काही भाग, कोकण किनारपट्टीतील काही भाग, कोल्हापूरचे घाट आणि दक्षिणेकडील घाटाचा आसपासचा भाग, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, छोटे छोटे पावसाचे ढग आहेत, पण विशेष मोठा पाऊस नाही. बीडमध्ये असे छोटे छोटे ढग आहेत, पण त्यापासून विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. असे ढग नागपूर आणि चंद्रपूरमध्ये सुद्धा दिसत आहेत, पण मोठ्या क्षेत्रावरती त्यामुळे पाऊस अपेक्षित नाही. आणि ढगांची जी काही वाटचाल आहे या ठिकाणी चक्राकार वारे असल्याने अशा प्रकारे उत्तर पूर्वेकडे हे ढग जात आहेत आणि मग उत्तरेकडे गेले ते उत्तर पश्चिमेकडे अशा प्रकारे जात आहेत. तर त्यामुळे जी काय पावसाची शक्यता आहे आज रात्री नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, जळगाव, अकोला, अमरावतीच्या भागांमध्ये पाऊस तरी राहतील. प्रामुख्याने या ठिकाणी पाऊस राहील. त्यानंतर थोड्याशा पावसाने नागपूर, थोड्या थोड्या भागांमध्ये चंद्रपूर, वर्धा, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस राहील. सांगलीच्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस राहतील, पण व्याप्ती कमी राहील.
कोल्हापूरच्या मात्र दक्षिण भागांमध्ये पावसाचा जोर थोडासा अधिक राहील. सिंधुदुर्ग गोवाकडे पाऊस मुसळधार स्वरूपाचा राहील. कोकण किनारपट्टीला सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस सरी या अपेक्षित आहेत. त्यातल्या त्यात जर आपण तालुके पाहिलेच तर साधारणतः चाळीसगाव असेल, भडगाव असेल, पारोळा असेल या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. एरंडोलच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. कन्नडच्या आसपास पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर अमरावतीतील काही तालुके असतील, खास करून उत्तरेकडील धारणी, चिखलदरा, अचलपूरच्या आसपास, अंजनगाव सुर्जीच्या आसपास पावसाची शक्यता राहील. इकडे अकोल्याचा अकोट, तेल्हारा इकडे पावसाची थोडीफार शक्यता दिसते. नाशिक शहराच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त पेठ, सुरगाणाच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी आहे. डहाणू, तलासरी, मोखाड्याकडे पाऊस होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी आहे. कोल्हापूरचे दक्षिणेकडील भाग जर पाहिले तर आज रात चंदगडच्या भागांमध्ये पाऊस सरी होण्याची शक्यता दिसते. यानंतर उद्याचा जर आपण अंदाज पाहिला, जर आठवड्याचा अंदाज, तर सोमवारसाठी जी काही पावसाची शक्यता दिसते ती कोकण किनारपट्टीला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, घाटाच्या भागांमध्ये नाशिकपासून ते धुळे नंदुरबारचे घाटाकडील भाग असेल, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाटाकडील भागांमध्ये काय पट्ट्यात मुसळधार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सोमवारसाठी पाहायला मिळू शकतो. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा असेल, विदर्भाचे भाग असतील, तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस तरी काही भागांमध्ये होईल. व्याप्ती पावसाची ही सोमवारसाठी इतर ठिकाणी कमी दिसते. तरीसुद्धा त्यातल्या त्यात उत्तरेतील भाग असेल, धुळे, जळगावचे, नाशिकचे, बुलढाण्याचे या ठिकाणी थोडीफार पावसाची व्याप्ती थोडी चांगली असू शकते. मात्र दक्षिणेकडे हलक्या मध्यम मान्सून सरी त्याही तुरळक भागांमध्येच म्हणजे एक दुसऱ्या ठिकाणीच राहतील. सोमवारनंतर जर आपण मंगळवारचा हवामान अंदाज पाहिला तर मंगळवारी सुद्धा ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि घाटाचे भाग असतील नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर घाटाचे किंवा पश्चिमेकडील भाग म्हणू शकता, या ठिकाणीच मुसळधार किंवा एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता ही राहील. तसेच मंगळवारी विदर्भाच्या पूर्व भागात भंडारा, गोंदिया, नागपूरच्या ते पूर्व भाग, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी थोडासा गडगडाट किंवा पावसाची शक्यता राहील. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी मात्र मान्सून वारे वाहतील, मात्र मान्सूनचा जोर कमी दाबाचं क्षेत्रसुद्धा महाराष्ट्राच्या जवळ नाही, त्यामुळे विशेष जोर मान्सूनला नाही. वारे वाहतील मात्र विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस तरी मंगळवारी पाहायला मिळू शकतात. तर त्यात सांगितले मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात जोर अधिक असतो, मध्यवर्ती भागांपर्यंत हलक्या येतात, पूर्वेकडे एकदम किरकोळच पाऊस होतो. अशाच प्रकारची स्थिती सध्या राज्यात राहील. मंगळवारनंतर बुधवारचा जर अंदाज पाहिला तर बुधवारी जी काही शक्यता दिसते त्यानुसार कोकण किनारपट्टी आणि घाटाच्या भागांमध्येच मध्यम तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर यांच्या पूर्वेकडील भागांमध्ये थोडासा गडगडाट बुधवारसाठी सुद्धा अपेक्षित आहे. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी त्यातल्यात नंदुरबार, धुळेचा भाग असेल किंवा इकडे जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती असेल मध्यम पाऊस राहतील. राज्याच्या इतर ठिकाणी मात्र विखुरलेल्या स्वरूपात, सार्वत्रिक नाही, मात्र एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या पाऊससरींची शक्यता ही बुधवारसाठी दिसते. बुधवारनंतर थोडासा गुरुवारी उत्तर मध्य महाराष्ट्राकडे पावसाची थोडीशी वाढ होऊ शकते किंवा पश्चिम विदर्भाच्या थोड्याशा भागांमध्ये पाऊस थोडासा वाढेल, पण तरीसुद्धा व्याप्ती सार्वत्रिक नसेल. याच दरम्यान कोकण किनारपट्टीला सुद्धा मध्यम ते जोरदार, घाटाकडे सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित राहील आणि राहिलेल्या राज्याच्या उर्वरित ठिकाणी मोठ्या पावसाचा अंदाज नाही. क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पाऊससरी या गुरुवारसाठी पाहायला मिळू शकतात. गुरुवारनंतर शुक्रवारचा जर अंदाज पाहिला तर शुक्रवारीसुद्धा कोकण किनारपट्टी मग ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, नंदुरबार, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाकडील भाग मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. राज्याच्या इतर ठिकाणी क्वचितच मग मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ क्वचितच हलक्याशा पाऊससरी अपेक्षित आहेत. तरीसुद्धा काही ठिकाणी असं होईल की स्थानिक ढग निर्मिती झाल्यामुळे थोडासा जोरदार पाऊसही पडू शकतो, पण त्याची व्याप्ती ही तुलनेने खूप कमी क्षेत्रावरती राहील. शनिवारनंतर रविवारीसुद्धा सध्या ही स्थिती दिसते. विशेष काय आशादायक चित्र रविवारसाठी सुद्धा दिसत नाही. फक्त कोकणातील काय भाग आणि घाटातील भाग मध्यम ते जोरदार पाऊस आणि राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. म्हणजे जरी या आठवड्यात मान्सून वारे राज्यात दाखल होणार असले तरी सुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज अंतर्गत भागांमध्ये नाही. कोकण आणि घाटामध्ये मात्र पावसाचा जोर हा काहीसा पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. यामध्ये काही बदल झाला तर आपण आपल्या चॅनलवरती त्याबाबत माहिती देऊच.